सांगोल्यात ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न, कर्मचाऱ्यांची दक्षता, नवीन मशीनवर मतदान पुन्हा सुरू. सांगोला तालुक्याच्या दुष्काळी पश्चिम भागातील बागलवाडी येथे दादासाहेब मनोहर तळेकर या तरुणाने ज्वलनशील पदार्थ टाकून ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केलाय. मात्र उपस्थित अधिकाऱ्यांनी तातडीने मशीनवर पाणी ओतून आग आटोक्यात आणली आहे. त्यामुळे मशीनचं नुकसान टळलंय. दादासाहेब चळेकर हा अंतरवाली सराटीतील लाठी हल्ल्याचा प्रकार तसेच पाणी आणि चारा टंचाईचा वारंवार उल्लेख करत आहे. परंतु त्याने हे कृत्य का केलं हे अजून निष्पन्न होऊ शकलं नाहीये. दरम्यान उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तातडीने आग आटोक्यात आणल्याने ईव्हीएम मशीनचं नुकसान टळले. ते ईव्हीएम मशीन सुस्थितीत आहे. मात्र कोणताही धोका नको म्हणून बागलवाडी केंद्रावर तातडीने नवे मशीन बसवण्यात आलं.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पोलिंग बूथ क्रमांक 86 बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ईव्हीएम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे 3 बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि VVPAT मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण EVM machine replace केलं आहे. नवीन EVM मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन EVM मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे ओरिजिनल EVM machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे VVPAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल EVM मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोट्सचा रेकॉर्ड तो EVM मशीनमध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. होण्याचा प्रयत्न केला होता, त्याला पोलिसनी ताब्यात घेतलं आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल. बस. म्हणून कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास करू नका. आणि तिथे पुन्हा मी सांगतो, पोलिंग प्रोसेस एकदम शांताने पुन्हा सुरू झालेला आहे. धन्यवाद.